ठरला माझा भीम दीनदलितांचा राजा, ठरला माझा भीम दीनदलितांचा राजा. आणि तुम्हा सर्व मित्रमंडळींना जय भीम माझा. माझे नाव Suryawanshi Kranti Madhav. मी GNM first year या वर्गात शिकत असून आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती देणार आहे, तरी तुम्ही ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. जगाला, विश्वाला शांतीचा महामार्ग देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध आणि ज्यांच्या कुशीतून हे हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं अशा राष्ट्रमाता जिजाऊ आणि ज्या महापुरुषांना हे देखणं स्वप्न साकार केलं, प्रत्येकाच्या मनामनातल्या कणाकणातल्या आणि क्षणाक्षणातल्या जिव्हाळ्यात जे नाव दडलेलं आहे ते म्हणजे क्षत्रिय कुलावंतस सिंहासनिधीश्वर राजे छत्रपती शिवाजी महाराज. तुमचे कपडे फाटके असतील तर चालेल, परंतु तुमचे विचार मात्र फाटके असू नयेत. फाटक्या कपड्यावरती विचाराच्या सर्वोच्च शिखरावरती पोहोचलेले दोन महामानव आणि ते म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि राष्ट्रसंत गाडगेबाबा. स्त्री शिक्षण स्वातंत्र्यासाठी आयुष्यभर झटणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, शिक्षणाच्या आद्यदेविका माता सावित्रीबाई फुले आणि माता अहिल्याबाई होळकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. शूद्रांची अवस्था म्हणजे किड्यामुंग्यापेक्षाही फार बेकार होती आणि ती अवस्था बदलण्यासाठी आणि सुधारण्यासाठी एक दिव्य ज्योत जन्माला आले, ते म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, बोधिसत्व परमपूज्य महामानव, विश्वरत्न, देशरत्न, समाजशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगबदल घालूनी घाव सांगून गेले मज भीमराव, जगबदल घालूनी घाव सांगून गेले मज भीमराव. अरे या गुलामगिरीच्या चिखलात रुतून का बसलायस, अंग झाडून निघ बाहेर आणि कर गुलामगिरीवर वार, आणि कर गुलामगिरीवर वार, असे सांगत दडपलेल्या नाकारलेल्या समाजाचे दुःख सांगत अवघ्या नवपिढीला नवी दिशा देणारे साहित्यरत्न साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे अशा महापुरुषांना, युगपुरुषांना आणि महामातांना मी प्रथमतः अभिवादन करते आणि मी माझ्या भाषणास सुरुवात करते. अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं, अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच तर देशाला संविधान दिलं, तुम्हीच तर देशाला संविधान दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपल्या सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. कारण जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं आणि वादळासमोर उभं राहावं कसं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला स्वतःच्या कृतीतून दाखवलं. हे आपणालाच नव्हे तर संपूर्ण जगाला त्यांनी दाखवलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीकडे आपण निरखून पाहिलंच असेल, त्यांच्या डाव्या हातातील भारतीय संविधानाचे पुस्तक आणि उजवा हात ती कुठेतरी दर्शवण्याचा प्रयत्न करतात. नेमकं ते काय दर्शवण्याचा प्रयत्न करतात, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्याला नेमकं काय दाखवण्याचा प्रयत्न करतात? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्याला सतत समोरची दिशा दाखवत असतात आणि समोर येणारं ते म्हणजे असतं आपलं भविष्य. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य खूपच महान आहे. त्यांचे कितीही गुणगान गायले तरी शब्द अपुरे पडतातच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय जनतेसाठी प्राण असेपर्यंत कार्य केले. त्यांचे कार्य कधीच संपणार नाही आणि असे प्राण असेपर्यंत कार्य करणारे व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक भारतीय नागरिकांना स्वतंत्रता, समता, बंधुता, न्याय याचा अधिकार मिळवून दिला आणि अस्पृश्यांना त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. आणि म्हणूनच म्हणावेसे वाटते की मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. एका पावाच्या तुकड्यावर राहून विदेशात आमच्या उद्धारासाठी शिकणारा, स्वतःची चार लेकरं गमावून समाजासाठी झुंजणारा, आमच्या अधिकारासाठी संसदेत भांडणारा, पिण्यासाठी पाणी नव्हते तेव्हा चवदार तळे मोकळे करून देणारा, मंदिरामध्ये जाण्यासाठी प्रवेश नव्हता तेव्हा मंदिराचे दरवाजे खुले करणारा आणि कामगाराचे अधिकार मिळवून देणारा, या भारत देशाला तारणारा, स्त्रियांना पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जगाला शिकवणारा, असा धम्म देणारा जो माणसाला माणूस म्हणून जगाला शिकवणारा कोहिनूर हिरा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. आणि म्हणूनच म्हणावेसे वाटते की कोणाचा जन्म काय देऊन गेला, की कोणाचा जन्म काय देऊन गेला, पण बा भीमाचा जन्म आमच्या गळ्यातील मडका आणि पाठीचा झाडू काढून गेला आणि आम्हाला सर्वात मोठा न्याय देऊन गेला. आणि म्हणूनच म्हणावेसे वाटते की कोणाला जमणारे नाही अशी क्रांती करून दावली, कोणाला जमणारे नाही अशी क्रांती करून दावली, जातीवाद्याला देऊन टक्कर चवदार ओंजळ भरून दावली. निसर्ग नियमाप्रमाणे पाणी आग विझवते, निसर्ग नियमाप्रमाणे पाणी आग विझवते, पण माझ्या भीमाने तर पाण्यालाच आग लावली. एवढे बोलून मी माझे शब्द संपवते. जय हिंद, जय भीम.